नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूबवरती यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत आंतरपीक या पद्धतीबद्दल. आता आपण आलो आहोत मोसंबीच्या बागेमध्ये. तुम्हाला दिसतंय सगळ्यात जास्त मोसंबीचे झाडे या बागेमध्ये दिसत असतील, परंतु या सरांनी एक प्रयोग करून बघितला होता आणि तो प्रयोग यशस्वीरित्या संपन्नही झाला. तर आधी आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि नंतर त्यांनी नेमकी काय आंतरपीक घेतलंय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. चला तर मग शेतकऱ्यांकडे. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या आणि तुम्ही हे आंतरपीक काय त्याबद्दल सांगा.
माझं नाव राजेंद्र बाळाजी वैद्य, राहणार कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपण मोसंबीच्या बगीच्यामध्ये एक ट्रायल बेस म्हणून एक पंचवीस झाडं आणलेली होती. दापोली विद्यापीठ बहारडोली व्हरायटी आहे.
हां हां,
हिला आता आपलं चौथं वर्ष सुरू झालेलं आहे.
जांभूळची बहार डोली.
ब जांभळाची बहारडोली व्हरायटी आहे.
अच्छा,
आता आजवर चार वर्ष पूर्ण झाली तिला. मागच्या वर्षी पण फुटली होती, पण समजा इतक्या प्रमाणात नव्हती फुटली. समजा एक वीस तीस किलो एका झाडाला निघली होती.
हां हां,
आता यावेळेस चांगली फुटली, पण थोडी पाण्याची कमतरता असल्यामुळं थोडी जरा अडचण आहे.
अच्छा.
पण तरी पण प्रति झाड पन्नास किलो अपेक्षा आहे आपल्याला,
म्हणजे यावर्षी पाणी कमी असताना सुद्धा तुम्हाला पन्नास किलोची या झाडांपासून अपेक्षा आहे.
पाणी कमी असताना. हां हो, जांभळ म्हणजे एकमेव असं पीक आहे का सगळ्यात कमी पाण्यात येणारं आणि समजा चोपन्न जमीन, पाणी धरणारी जमीन, जास्त पाण्याची जमीन, म्हणजे याला जांभळाला जमिनीची आटच नाही.
म्हणजे सगळ्या जमिनीमध्ये चांग चालणार.
हां, बारा हा महिने हिरवं.
हा हा हा, आणि सगळ्या जमिनीमध्ये चालणार, विशेषतः उत्पादनाच्या बाबतीतही हमीसारखं पीक.
हो हो,
हे जुन्या काळात तुम्ही जसं बोलताना आपण चर्चा केली त्यावेळेस असं लक्षात आलं की जुने लोक या गोष्टीचा फार चांगला विचार करूनच या पिकाकडे वळत होते.
म्हणजे पडीत जमिनी जी दहा मेहनत होत नाही अशा जमिनीवर आपले समजा आज पणजे जांभूळ लाव लावले त्या टायमाला,
देऊ शकतो.
आणि त्यानं उत्पन्न दिलं नाही तरी आपलं सावलीत बारा महिने तिची बांधिली.
बरोबर बरोबर. आणि सुपीकताही वाढवते कारण की पानगळही आहे.
सुपीकता सुपीकता हो, पानगळे.
हा, त्यामुळे भरपूर जमिनीचा सुपीकता, सेंद्रिय कर्ब यामध्ये बराचसा बदल.
हम्म आणि खत नाही काही नाही, त्याला काही लागत नाही, खत नाही, औषध नाही, काही नाही. थोडं आपलं
सर हे सांगा की तुम्ही पंचवीस झाडं लावली होती, ही किती पाच चार वर्षापूर्वी, याला म्हणजे चालू कधी होतात, म्हणजे शेतकऱ्याला उत्पादन कधी मिळायला सुरू?
हा चार वर्षापूर्वी हे तिसऱ्या वर्षी चालू होतं जांभूळ.
तिसऱ्या वर्षी.
म्हणजे तिसऱ्या वर्षी चालू म्हणजे आपलं जेमतेम चांगलं.
अच्छा, जेमतेम तिसऱ्या वर्षी चालू होतं.
हा हा हा
तर तिसऱ्या वर्षी चालू होतं. तर सर याच्या उत्पादनाची जी म्हणजे आपण जसं सायकल म्हणतो, जसे की मोसंबीची बाग लावली, चार वर्ष पाच वर्ष त्याला आपण पाळलं, त्यानंतर सुरू होतो तिथं तिथून पुढे तिचा प्रवास.
हम्म हम्म हम्म
आज रोजी दुष्काळाच्या म्हणजे दुष्काळ स्थितीमध्येच म्हटलं तरी चालेल, महाराष्ट्रामध्ये मोसंबीच्या बागा फार कमी होत चालल्या.
हो हो हम्म
आता आपण तुम्ही जर लक्ष केलं तर सरांच्या बागेमध्येच भरपूर झाडांची विरळणी आता झाली आहे आणि त्यांची जी ही बाग आहे, जे की पंचवीस झाडं म्हणू आपण त्याला, पण खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि याच्याच बरोबर दुसरी मोसंबीची बाग नाहीशी होत चालली आहे.
हम्म हम्म पंचवीस.
तर याला एक पर्याय म्हणून शेतकऱ्यांना तुम्ही याबद्दल सुचवाल का?
हो हो हो, आता जांभळ माझ्या हिशोबाने पाचशे मोसंबीच्या झाडाला एक शंभर जांभळाचं झाड बरोबरी करू शकतो. हो हो
म्हणजे सगळ्यात महत्वाचं ते जे बोलले त्यावरती तुम्ही लक्षपूर्वक ऐका, मी रिपीट करतो. शंभर मोसंबीच्या शंभर जांभळीचं झाड पाचशे मोसंबीच्या झाडांची बरोबरी करू शकतं.
जा शंभर जांभळीचं झाड पाचशे मोसंबीचं झाड आलं.
हे एक आर्थिक गणित म्हणावं लागेल.
पण विकता आलं पाहिजे त्या हिशोबाने.
विकता आले जे
पॅकिंग, ग्रेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे.
बरोबर.
थोडं आता आळीचं प्रमाण येईल इथून पुढं थोडं एक दोन स्प्रे घ्यावा लागतात.
अच्छा, म्हणजे नियोजन जर काटेकोरपणे जर आपण पाळलं तर त्यामध्ये समजा फक्त आळी हा एकमेव एकमेव याला हे कीड व्यवस्थापनामध्ये जर आपण जर लक्ष दिलं तर नक्कीच त्याच्यामध्ये शेतकरी प्रगती करू शकतो.
हो, एकमेव आळी कीड असतो. बाकी ते त्याला नंतर बुरशीनाशकने तुमचं काही खत त्याला अजून खत माहीत नाही, ते मोसंबीसोबत टाकलं तर तेच उरल्या सुरलेलं आपलं तेवढंच
अच्छा, पिकवलं ते विकता आलं पाहिजे, तुमचं म्हणणं हे याच्यामध्ये आहे की नाही?
हां विकता आलं पाहिजे.
तर आपण बघता हा.
आणि पंचवीस झाडाचं पंचवीस पन्नास शंभर झाडाचं विकणं काही मोठी गोष्ट नाही.
अच्छा अच्छा, तुम्ही बोलले की पॅकिंग ग्रेडिंग या गोष्टी जर शेतकऱ्यांनी केल्या.
हां हां कारण की हां शुगरचे पेशंट भरपूर प्रमाणात घरोघरी शुगरचे पेशंट आहे.
हा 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 आणि
हां, त्याची गरज आहे आणि भेटत नाही जांभूळ. पहिली गोष्ट म्हणजे
अच्छा सर, एक काय किलो ह्याचा दर मिळतो आपल्याला मार्केटमध्ये जर घेऊन गेलो तर?
मार्केटला घेऊन गेलो तर याचं बघा चाळीस रुपये पावशेर.
अडीचशे ग्राम.
हो, सरासरी आपण शंभर रुपये किलो धरा.
अच्छा, होलसेल.
हा होलसेल. हा पन्नास रु पन्नास किलो जर झालं एका झाडापासून तर शंभर रुपये किलो पाच हजार रुपये बनून राहिले.
हा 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 म्हणजे खूप मोठं उत्पादन एका झाडाचं पाच हजार रुपये उत्पादन.
हो हो कमीत कमी.
हा हा तर म्हणजे पाच हजार इंटू ट्वेंटी फाईव्ह आहे की नाही?
हा पंचवीस पंचवीस झाड हे सव्वा सव्वा लाख रुपये.
हा, एक लाख पंचवीस हजार रुपये. आणि याचं क्षेत्र आणि अगदी तुम्ही बांधाच्या कडेला लावल्यासारखंच आहे, फक्त आपल्या हद्दीत लावा.
काही खर्च नाही, काही नाही, काही नाही. हो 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 हम्म.
म्हणजे हे विषय म्हणजे बांधाचा कड विषय हा आला की साईड बाय साईड तुम्ही लावू शकता, है की नाही? त्याचा खूप
नाही, बगीचा जर केला चांगलं नियोजन एक अठरा बाय अठराचं अंतर पाहिजे.
हा हा हा
कारण की जांभळाचं झाड आता बघा नाही झाड किती आहे, चार वर्षात किती घेर घातलेलं आहे त्यांनी, आज कुठं जाणार ते.
हम्म, पूर्ण.
हा म्हणजे इकडं अजून ते पंधरा फूट दर आणि इकडं पंधरा म्हणजे तीस बाय तीसचा घेरा लागतो ना त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित नियोजन केलं तर तो खूप कमी पाण्यामध्ये चांगल्या नियोजनामध्ये आर्थिक उत्पादनाची चांगली उलाढाल करू शकतो.
हम्म. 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 चांगली ओरड आली. हम्म.
सरांनी फक्त पंचवीस झाडांचं गणित आपल्याला लावून दाखवलं तर त्यामध्ये इतका मोठा फायदा ते शेतकऱ्यांना दाखवत आहे.
पंचवीस झाड. हम्म.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना जे पिकव जे पिकतात ते विकवता आलं पाहिजे. या संदर्भामध्ये सरांनी सगळ्यात मोठी गोष्ट सांगितली.
हो,
सर, तुम्ही आम्हाला एकदा व्हरायटी बद्दल सांगा.
व्हरायटी आता भरपूर आहे याच्यात. आता ही विद्यापीठाची आता म्हणजे बहारडोली चांगल्या प्रकारे चालते, म्हणजे आपल्याकडलं क्लायमेट वगैरे त्याला सुटेबल आहे.
सूट होता. अच्छा, ही बाहेरच्या राज्यातली आहे, आपल्याकडचीच व्हरायटी आहे.
हा नाही नाही आपल्याकडली व्हरायटी नाही बहारडोली. हो,
बरं बरं आणि हे संशोधित केलेला वाण आहे.
हो, संशोधित केलेलं वाण.
बर बर चालतंय सर. सर याचा खर्च किती, लागवडीचा खर्च किती आहे?
काय लागवडीचा खर्च नाही, रोपाचे पैसे, हा ठिबक वगैरे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे आणि खूप चांगली माहिती एका छोट्याशा उदाहरणाहून, म्हणजेच अगदी आपण सहज बघितलं की आंतरपीक नेमकी सरांच्या झाडात, सरांच्या मोसंबीच्या झाडामध्ये आपल्याला जांभूळ दिसतंय आणि जांभूळीबद्दल आपण विचारपूस केली असता सरांनी अगदी आर्थिक गणित आपल्याला चांगल्या प्रकारे उलगडून सांगितलं, त्याबद्दल सरांचे आभार.
हम्म. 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 हम्म.
आणि शेतकऱ्यांना सर तुम्ही काय आव्हान कराल या पिकाबद्दल?
एक ट्रायल बेसवर करायचं तर एक वीस पंचवीस झाडं लावण्यास काही हरकत नाही.
अच्छा,
हम्म. एक अनुभव येऊस तर.
अनुभव येईपर्यंत शेतकऱ्यांनी पंचवीस झाडापर्यंत लावा, म्हणजे शेतकऱ्यांना पीक
हम्म, हम्म. वीस पंचवीस अनुभव म्हणजे गॅरंटेड आहे ते उत्पन्न, ते पैसाच बनतो या पिकात. आता हे बघा ना, हे पंचवीसचं अंतर आहे, मिळालं अंतर पंचवीस फुटाचं दोन झाडातलं.
हम्म, एका हा सर ते विचारायचं राहून गेलं, किती बाय कितीची लागवड केली तुम्ही?
हा हा हे आता आपण पंचवीस फुटावर लावली, एकच लाईन आहे ना आपली सिंगल.
हा हा
हा, तसं अं, वीस बाय वीस, अठरा बाय अठरा.
याला छाटणी वगैरे पण असते का?
आणि आपण नाही घेतली छाटणी याची आतापर्यंत.
नाही का?
हा हा
पण असते का?
नाही, छाटणी जांभळाला तर काही सांगता नाही यायचं, पण नसल छाटणी.
अच्छा, चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा हा.
तुम्हाला सरांचे विचार कसे वाटले, पिकेल ते विकेल ही संकल्पना कशी वाटली त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब करून नक्की जा. धन्यवाद.